मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. मानसिक संतुलन ढासळलेल्या महिलेने आपल्या शेजारचिनीच्या डोक्यात बादली मारून केले रक्तबंबाळ. सातपूरच्या कातकाडे नगर येथील घटना. हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, ही प्रार्थना आपण दररोज ऐकतो. मात्र समाजात आजही क्रूरपणा आणि रानटीपणा आढळतो. याचा प्रत्यय सातपूरच्या अशोकनगर नजीक कातकडे नगर येथे आला. मानसिक संतुलन ढासळलेल्या एका महिलेने आपल्या शेजारणीच्या डोक्यात चक्क बादली मारून रक्तबंबाळ केले. शेजार धर्म पाळावा असे आपण म्हणतो, परंतु अलीकडे शेजार धर्म आता बाजार धर्म झाला आहे, हे या घटनेने अधोरेखित होते. किरकोळ कारणावरून शेजाऱ्यांमध्ये भांडणे होत असतात, भांड्याला भांडे लागतेच, थोडीफार बोलाचाली होते आणि प्रकरण तिथल्या तिथे मिटून जाते. सातपूरच्या कातकाडे नगरात मात्र उलटेच घडले. अलीकडे वाढती महागाई, कुटुंबामध्ये भांडणे, कलह, त्यामुळे पती पत्नीमध्ये तणाव निर्माण होतो. आर्थिक प्रश्न, कर्जबाजारी यामुळं सामान्य कुटुंब हतबल झाले आहेत. त्यामुळे चिडचिड वाढते, मनासारख्या काही गोष्टी घडत नाहीत. अशा वेळी मानसिक संतुलन बिघडते आणि घरातला राग बाहेर काढण्याचा प्रकार घडतो. कातकाडे नगरात असेच घडले. अगदी किरकोळ कारणावरून दोन शेजाऱ्यांमध्ये वाद झाला, भांडण झाले आणि या भांडणातून मानसिक संतुलन बिघडलेल्या या महिलेने शेजारचीच्या डोक्यात चक्क बादली मारून रक्तबंबाळ केले. हा घाव इतका वर्मी होता की त्या महिलेला जखमी अवस्थेत नाशिकच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेण्यात आले. तिथे उपचार केले, त्यावेळी 4 टाके पडले. त्यानंतर CT scan करावे लागले. शिवाय आयुष्यात कधी पोलीस स्टेशनची पायरी न चढलेल्या या महिलेला जखमी अवस्थेत पोलीस स्टेशनलाही जावे लागले. विशेष म्हणजे चोर तर चोर वर शिरजोर अशा या महिलेने पोलिसांनाही उलटसुलट घटना सांगितली. पोलिसांनी वस्तुस्थिती समजून घेतली आणि मग त्या महिलेची खरडपट्टी काढली. खरे तर पोलिसांनी अशा मानसिक संतुलन ढासळलेल्या रानटी वृत्तीवर कायद्याचा बडगा उगारणे आवश्यक आहे. अशा वेळी त्या महिलेचा नवरा तरी काय करणार? घरात चालणारा वाद आता घराबाहेरही सुरू झाल्यामुळे तोही बिचारा वैतागला. कातकडे नगरातील या गंभीर प्रकाराची सातपूर परिसरात सर्वत्र चर्चा सुरू असून बादली डोक्यात मारणाऱ्या त्या मानसिक संतुलन ढासळलेल्या महिलेविषयी कातकडे नगरामध्ये आणि नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.